महाराष्ट्रात कोकणाचा अपवाद वगळता इतर ठिकाणी पावसाचा जोर 27 मे रोजी थोडासा कमी झालाय, पण विजांसोबत वादळी वारेही वाहत आहेत. पुढच्या काही दिवसांसाठी हवामानाचा अंदाज काय सांगतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये काय अलर्ट्स आहेत जाणून घेऊया. अरबी समुद्रानंतर आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होतंय. हे कमी दाबाचं क्षेत्र ओडिशाच्या किनाऱ्याजवळ तयार झालंय. पुढच्या 48 तासांमध्ये ते उत्तरेकडे सरकेल आणि त्याची तीव्रता आणखी वाढून डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे. या वादळाचा परिणाम भारताच्या पूर्व आणि ईशान्य भागात मान्सूनच्या वाटचालीवर होऊ शकतो, असं काही हवामान तज्ज्ञांनी म्हटलंय. मान्सूनच्या उत्तरी सीमेत मात्र आज कोणताही बदल झालेला नाही. महाराष्ट्रात मुंबई आणि पुणे सोलापूरपर्यंत मान्सून दाखल झाल्याचं हवामान विभागानं जाहीर केलं होतं आणि पुढच्या 2-3 दिवसात राज्यात मान्सून आणखी आगेकूच करेल अशी अपेक्षा आहे. सध्या महाराष्ट्रात विशेषतः दक्षिण भागात आणि किनारी प्रदेशात जास्त प्रमाणात पाऊस पडताना दिसतोय. कोकणात तर काही नद्या मे महिन्यातच दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. पाऊस, वादळी वारे आणि विजांची शक्यता पाहता 27 मे रोजी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर हे जिल्हे तसंच सातारा जिल्ह्यातल्या घाट प्रदेशात red alert दिलाय. 28 मे रोजी सकाळी 8:30 पर्यंत हा red alert कायम राहील. साताऱ्याचा उर्वरित भाग, रायगड जिल्हा, पुण्यातला घाट प्रदेश तसंच विदर्भातले गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जिल्हे इथे 27 मे रोजी orenge alert दिला असून राज्यात इतर ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर 28 मे रोजी विदर्भातले नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हे जिल्हे आणि कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि साताऱ्यातल्या घाट प्रदेशात orenge alert दिलाय. ठाणे, मुंबई, पुणे आणि कोल्हापूरचा घाट प्रदेश, विदर्भातले बाकीचे जिल्हे आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांनाही 28 मे रोजी येलो अलर्ट दिलाय. यंदा वेळेआधीच दाखल झालेल्या मान्सूननं सुरुवातीलाच पाडलेल्या पावसामुळे राज्यात कोकण आणि दक्षिणेकडच्या भागात कमाल तापमानातही मोठी घट झाली आहे. तर विदर्भात पाऊस पडत असला तरी तिथे अजून मान्सूननं हजेरी लावलेली नाही आणि उष्णताही कायम असल्याचं दिसतंय.